कणिक भिजवल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवावी की नाही हे पाहण्यासाठी मी गेले 2 दिवस एक प्रयोग करते. मी काल तांदूळ भाकरी केली होती, त्याची उकड काढून सकाळी 9 वाजता मी भाकरी बनवल्या होत्या. त्याचे 3 गोळे राहिले होते, पण ते मी फ्रीजमध्ये ठेवले नाहीत, ते बाहेरच ठेवले होते. त्या गोळ्यांचे संध्याकाळी भाकरी केल्या मी 8-9 वाजता, पण व्यवस्थित छान सॉफ्ट, जशी आपण उकड काढल्या काढल्या जशी भाकरी होते तशीच ती भाकरी झाली होती, पीठ खराब झालं नव्हतं. आज दुसरा प्रयोग करायचा होता की जी आपण गव्हाची चपाती बनवतो त्याची कणिक बाहेर राहते का, तर मी आज सकाळी 9 वाजता ही कणिक भिजवली होती. आता रात्रीचे वाजलेले आहेत 8. आता जेव्हा तुम्ही सकाळी चपाती बनवणार आणि परत संध्याकाळी जर चपाती बनवणार असाल तर माझ्या मते ते बाहेर ठेवल्याने काहीही फरक पडत नाही. पूर्वीचे लोक जे होते ते काय फ्रीज, प्रत्येक गोष्ट लगेच फ्रीजमध्ये ठेवत नव्हते. आपल्याला ती सवय लागलेली आहे की प्रत्येक गोष्ट थोडंसं राहिलं की लगेच फ्रीजमध्ये ठेवा, पण त्या फ्रीजमध्ये ठेवल्याने आपल्याला थंड परत गरम परत थंड गरम असं जो परिणाम शरीरावर होत असेल तो वेगळा होत असेल. आता हे गहू जे आहे ते मिलेट्समध्येच येतात आणि असं म्हणतात की मिलेट्सच्या ज्या भाकरी किंवा रोट्या जे तुम्ही बनवता ते जर भिजवले 3-4 तास तर त्याचा उत्तम परिणाम आपल्या शरीरावर होतो. तसंच हे गव्हाचं पीठ आहे. गव्हाचं पीठ हे मी सकाळी आता 9 वाजता भिजवलं होतं, आता 8 वाजलेले आहेत, तरी पण मी आत्ता मळल्यासारखं ते आहे तसंच आहे. आता थोडासा थंडावा आहे. आता मी मुंबईसारख्या ठिकाणी राहते, थोडा उष्मा हा जाणवतोच, म्हणून मला हा प्रयोग करायचा होता की चपातीचं कणिक जे आहे ते राहतं आहे का, तर राहतं आहे. आता गरमीच्या दिवसात कदाचित राहणार नाही, ते आंबेल ही पीठ, पण आता जर थंडीचे दिवस किंवा पावसाळ्याच्या दिवसात जर आपण कणिक सकाळी भिजवली आणि संध्याकाळी चपाती करणार असाल तर तुम्ही ते फ्रीजमध्ये नाही ठेवलं तर चालेल. आता हे माझं कणिक आहे तसंच आहे, त्याचा परिणाम आपल्या शरीरावर नक्कीच चांगलाच होईल. जर फ्रीजमध्ये तुम्ही ठेवून परत जर चपाती बनवली तर त्याचा परिणाम वेगळा होईल. त्यामुळे माझ्या मते कणिक हे सकाळी 9 वाजता भिजवली आणि संध्याकाळी रात्री 9 वाजेपर्यंत व्यवस्थित राहते, त्याला काहीही होत नाही.